नागपूरचा वेगानं विकास सुरू असून अनेक विकास प्रकल्पांचा विक्रम जिल्ह्याच्या नावावर आहे, अशी अभिमानाची बाब आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काढले. नागपुरात कामठी मार्गावरच्या बहुमजली उड्डाणपुलाचं लोकार्पण आज गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. उद्घाटन झालेल्या या उड्डाणपुलाचं विशेष महत्त्व आहे. रस्ता, रेल्वे मार्ग, उड्डाणपूल आणि त्यावर मेट्रो असा चार मजली असणारा आशियातला हा पहिलाच मार्ग आहे, असं त्यांनी सांगितलं. नागपुरातल्या या तीन उड्डाणपुलांसाठी सुमारे एक हजार चारशे कोटींचा निधी दिला आहे. नागपुरातल्या जनतेनं आपल्याला काम करण्याची संधी दिल्यानं ही कामं होऊ शकली, असं ते म्हणाले. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील चार पदरी उड्डाणपुलाचं लोकार्पणही गडकरींच्या हस्ते झालं. या उड्डाणपुलामुळे वेळेची बचत होणार असून कमी वेळात अंतर पार करता येणार आहे. दोनशे सेहेचाळीस कोटी रुपये खर्चून बांधलेल्या या पुलाच्या दोन्ही बाजूला सायकल ट्रॅक असून पुलाला विद्युत रोषणाईही करण्यात आली आहे.